हाय हाय, हॅलो, नमस्कार गाईज, कशा आहात सगळे? मस्त मजेत ना? स्वागत आहे आपल्या Swara Nagargoje आपल्या युट्यूब चॅनलवरती आणि आलाच आहात तर सबस्क्राईब करूनच जा. Hot surprise. तर आज आम्ही आलो आहोत गणपतीपुळेला. तर गणपतीपुळेला जाता जाता खूप जास्त नाईट झाली होती, त्यामुळे आम्ही एका ठिकाणी थांबलो आहोत, एक भगवंती निवास म्हणून. तर तिथे आम्ही थांबलो आहोत आणि आम्ही जवळजवळ सर्वजण आलो आहोत आणि आमची गोव्याची ट्रिप होती. तर गोव्याला जाता जाता त्या रोडला जे काही म्हणजे गणपतीपुळे होतं, तर आम्ही तर तिथे आलो आहोत. अजून आलो नाही, अजून 2 किलोमीटर लांब आहे. सकाळ सकाळी आम्ही चहा नाश्ता करून घेतला.
तो लावलं ते माईक बीक बोलायचं चालू केलं का?
हा.
मला घे ना.
हाँ, हम इधर जा रहे हैं, हम अभी खेत में जा रहे हैं, हम इधर जब इधर नाली से निकले हैं, हम तालाब में जा रहे हैं.
ते ब्लॉग टाकणार आहे हा, असं नका बोलू. हे कट करा.
नाही करणार.
हम इधर जा रहे हैं, हम नाली में जा रहे हैं, हम आलू के पान खा रहे हैं, ऐसा कुछ भी डालने का.
हम गटर से भागे समुंदर में जाके इधर से आलू के पान चोरी करके ले जाएंगे, घर जाके वड़ा बनाएंगे.
हम इधर रात को गए थे, इधर हमको ये रुकने नहीं दिया, बाहर हकल दिया.
हा का आला होतात का इथं?
हाँ, भक्त निवास. इधर बघ ना, कांदा. बोला ना. हा, काय टाकलाय का?
ए गुरु, जमा होऊन उभे राहा. आप आपली बॉटल घ्या.
वर किती घ्या?
प्रत्येकाच्या जन्म नक्षत्रानुसार एक वृक्ष आराध्य वृक्ष म्हणून मानला जातो आणि त्याची पूजा अर्चा केल्यास त्या व्यक्तीला
करे.
म्हणजे
त्यांना फक्त सांगितलं का?
ज्यांच्या गळ्यामध्ये आयडिया तेवढेच फोटो.
तुमचं कधी सक्सेस? चला.
तुमच्या गँगला माणसात राहायला आवडत नाही का? हा.
तो पिंपळपार आहे. आपण कोकणी माणसे वड, पिंपळ यांना पवित्र मानतो. तसेच त्यांना आपण दीर्घायुष्याची प्रतीके मानलेले आहे. याला पिंपळपार म्हणतात कारण त्याच्या भोवती जो दगडी कट्टा बांधला आहे त्याला कोकणी भाषेमध्ये
किती 700 वर्षापूर्वीचा पिंपळ.
आपण 50 वर्ष.
त्याला पानं नाहीत का पिंपळाला?
त्यांच्या गळ्यामध्ये आहे तेवढेच फोटो काढतील, बाकीच्यांनी मोबाईल बंद करा.
तर अशा पद्धतीने आमचं गणपतीपुळेचं पण दर्शन झालेलं आहे. गणपतीपुळेपाशी एक मस्त निसर्गरम्य बीच आहे, तर त्या बीचवर आम्ही सध्या आलेलो आहोत. आणि प्राचीन कोकण पण आम्ही बघितले. तिथे आम्हाला काही जास्त व्हिडिओ नाही काढता आला, कारण जो गाईड होता त्याने आम्हाला जास्त व्हिडिओ काढून नाही दिले किंवा तिथे फोन अवेलेबल नव्हता फक्त फोटोसाठी. तो फोटो शूट वगैरे केले. प्राचीन कोकण पण पाहून झाले, गणपतीपुळेचं पण दर्शन झाले. माझी खूप
आता आम्ही खूप एन्जॉय करणार आहे पाण्यामध्ये.
आणि माझी खूप दिवसापासूनची इच्छा होती गणपतीपुळेला जायची जायची. आज फायनली ते माझं ड्रीम पूर्ण झालं. आणि इकडे काय भारी नजारा वाटतोय ना.
वा वा. इकडे बघा ना.
दुसऱ्या पुन्हा होता.
नाही नाही, हेच
यायला लागले बघा, यायला लागले. रेंज यायला लागली.
राव, कसलं गार लागत आहे बघा ना.
मग कसले याचे? इकडं लय शांत आहेत लोक बघ, इकडे शांतता आहे.
जेव्हा समुद्र आहे आत्ताच आपण आलो,
कशाची?
लोक नाहीत काय नाही.
समुद्राच्या जवळ नसतं ते.
लोक बघ आपण
हा, पाणी पण उजाड.
नको नको, आता नको.
आता एक तर कपड्याला.
हा बघा छोटा हवालदार ड्रायव्हरला कसा गाडी वळवण्यासाठी मदत करतोय.
फॅरन लवली लावत आहे.
एखादी मुलगी असेल तर सांगा मला.
आणि आम्हाला फक्त हॉटेलला जेवायला जायचं होतं, तरी हा मुलगा फॅरन लावली स्प्रे वगैरे करत आहे.
कारण तिथं फॉरेनच्या पोरी आल्या होत्या.
कारण तिथे वेटर मुली आहेत आणि त्याच्यामुळे हा असं फॅरन लवली वगैरे स्प्रे सारखं लावत राहतोय. पुऱ्या रस्त्यात त्याने हात परेशान केले, सारखी फॅरन लावली लावते. 2-3 पॅकेट संपवले.
त्यातला
जेवायला काय आम्हाला नेत नाहीत कुठं लवकर.
सोमा, अय सोमा.